लोकांना बरं पडेल.
म्हणजे डवली होती ती कुठे गेली?
मी घेतले आईने.
दे बघू.
हा बाई, इथे शूटिंग काढतोय.
पल्ली लागला कोणाला?
ही बघा, ही बघा पुढं काय पाहिजे? ही बघा भाऊ, ही बघा तिथं.
ए बाय, तुम्हाला उचल टोप आणि आतमध्ये
काय आहे त्याच्यामध्ये? खीर, खीर. अंकुशने भाऊ.
नमस्कार मित्रांनो, मी अंकुश गराटे या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आजचा व्हिडिओ आहे हा स्पेशल व्हेज दम बिर्याणी बनवतोय कोकणामध्ये आणि त्याचे कुक आहेत संदीप गराटे, निकेश गराटे आणि दत्ताराम गराटे. आणि साईडसाठी हेल्पसाठी आम्ही आहोत अंकुश गराटे, शर्मिला गराटे आणि अस्मिता कुळये आणि संजना गराटे. तर मित्रांनो, ह्या कोकणामध्ये स्पेशल बिर्याणी बनवण्याचा जो बेत आहे यांचा, संदीप गराटे यांचा आहे. सत्यनारायणाची पूजा होती आणि त्या सत्यनारायणाच्या पूजेमध्ये एक डाळ भात भाजी आपण बनवतो आणि खीर आणि त्यासोबतच हा व्हेज बिर्याणीचा बेत आखला आहे आणि त्याची तयारी चालू आहे. बिर्याणी व्हेज बिर्याणीची भाजी वगैरे आम्ही सर्व शिजवून घेतलेला आहे आणि त्यानंतर बिर्याणीचा जो राईस आहे तो शिजवून घेतला. त्यानंतर हा जो थर लावतायत संदीप गराटे आहेत, निकेश गराटे आणि दत्ताराम गराटे आणि अस्मिता कुले, ते एक एक काम करतात. एक तर पहिल्यांदाच त्या टोपामध्ये आपण घी टाकलेला आहे आणि घी नंतर त्याच्यावरती राईसचा थर टाकला आहे. राईसच्या थरानंतर आपण जी व्हेज बिर्याणीची भाजी बनवले ती भाजी पसरवण्यात येते आणि त्यानंतर परत राईस, त्याच्यानंतर थोडंसं घी टाकतायत आणि परत जो कोथिंबीरचा जो आपण कोथिंबीर कापले ती कोथिंबीर थोडी थोडी त्याच्यावरती टाकते. असा हा थर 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 करत आम्ही एक टोप भरला, त्यानंतर दुसरा टोप घेतला. खूप मजा केली ही बिर्याणी बनवता बिर्याणी बनवताना आणि एक चांगला बिर्याणीचा स्वाद पण घेतला. खूप चांगली टेस्टी बिर्याणी झालेली. थोडीशी टेस्टसाठी आम्ही घेतलेली. सुंदर असा बिर्याणीचा बेत या कोकणाच्या निसर्गरम्य वातावरणात.
आणि या व्हेज बिर्याणी बनवण्याच्या जी भाजी लागणाऱ्या भाजी होत्या आणि त्या भाजी कापण्यासाठी खूप मेहनत घेतली अशा आमच्या कुलेवाडीतील म ग्रामस्थ महिला मंडळ आणि मुंबई महिला मंडळ तसेच पुरुष मंडळीही काही होते, त्यांचं मनापासून आभार मानतो. खूप सुंदर अशा रीतीने खूप मेहनत घेतली त्यांनी. आणि मित्रांनो, बिर्याणी अशी झालेली ना, काय सांगू तुम्हाला, खूप खूप मस्त खाऊन आम्ही टेस्ट केलेली, मजा आली. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा कसा वाटला तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. माझ्या चॅनलला, मी अंकुश गराटे या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.